नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राजेंद्र नागवडे यांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा प्लॉट 13/6/2024ला याची लागवड केलेली आहे. या ठिकाणी karyon technology ही 2 जुलै यावेळेस आपण या ठिकाणी वापरायला सुरुवात केली. ज्यावेळेस बॉस आणि रॅपिडॉनचं जमिनीतून दिलं ड्रिपमधून, यामुळं पिकाला एक चांगला फुटवा मिळाला. फुटवा मिळाल्यानंतर चांगले फुलं लागण्याची प्रक्रिया झाली. त्यानंतर जर पाहिलं तर तिथून पुढे जवळपास 18 ते 22 दिवस ऊन पडलं नाही, तरीसुद्धा जर आपण पाहिलं प्लॉटमध्ये तर सेटिंग पूर्णपणे प्लॉटला सेटिंग झालेलं आहे. बुडापासून तो वरपर्यंत पूर्ण प्लॉटमध्ये सेटिंग झालेलं आहे. त्याचबरोबर साईज झालेली आहे. आज तारीख आहे 19 ऑगस्ट. 19 ऑगस्टपर्यंत हा प्लॉट तयार झाला आहे. याच्यामध्ये दोन वेळेस बॉस आणि रॅपिडॉन पुन्हा गेलेला आहे. ऑगस्टमध्ये महिन्यामध्ये एकदा 5-6 ऑगस्टच्या आसपास रॅपिडॉन आणि बॉस दिलतं आणि फुलं लागायला लागल्यापासून पुढे सुरुवातीला बॉस बॉबच्या फवारण्या एकत्रित झाल्या, दोन फवारण्या. त्यानंतर आता ज्यावेळेस फळं चांगली लागली त्यावेळेस बॉब आणि रॅपिडॉन आणि लॅमिऑनच्या फवारण्या आपण या ठिकाणी पूर्ण प्लॉटला घेतलेल्या आहेत. जर आज जर परिस्थिती पाहिली तर हा प्लॉट आज 70 दिवसाचा आपला प्लॉट तयार झालेला आहे, 70-72 दिवसाचा. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर इतकं जबरदस्त सेटिंग या ठिकाणी आपण पाहतोय. घडाला प्रत्येक सेटिंग पूर्ण मिळालेलं आहे. पूर्ण सेटिंग आपल्याला आज या ठिकाणी मिळालेलं आहे 100%. तर शेतकरी मित्र पण आहेत माझ्याबरोबर. तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का सर?
हो, एकदम समाधानी.
म्हणजे आपण जी ट्रीटमेंट केलेली आहे, एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा प्लॉटमध्ये एक सुद्धा झाड खराब नाही आहे.
हो. झाड खराब नाही आणि फळसुद्धा अजिबात खराब नाही.
बरोबर.
एक नंबर.
आता तुम्ही थोडासा पहिला तोडा केला होता, त्याची क्वालिटी पाहून मार्केटमध्ये लोकांनी काय सांगितलं?
चकाकी वेगळी आणि चमक ते चांगली एकदम.
Okay, thank you.